बातमी मुंबईमधून. मुंबईमध्ये कालपासूनच पावसाची संततधार पाहायला मिळतेय. रात्रीपासून मुंबई आणि उपनगरांमध्ये पाऊस झालाय. रेल्वे सेवा विस्कळीत झालेली आहे. कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली आहे. तिन्ही मार्गावरील रेल्वे जवळपास 10 ते 15 मिनिटं उशिरानं धावत आहे. रात्रीपासून मुंबईमध्ये संततधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. कर्मचाऱ्यांची तारांबळ उडालेली आहे. तिन्ही मार्गावरील रेल्वे 10 ते 15 मिनिटं उशिरानं धावती आहे. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, मुंबईमध्ये कालपासून संततधार पाऊस बरसतोय आणि त्याचा वाहतुकीवरती परिणाम झालाय. सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर कालपासून पाऊस हा पडत आहे आणि कालपासून पावसाने जोर धरलेला आणि आज सकाळी देखील आपण बघितलं पाऊस हा सुरूच आहे आणि त्यामुळे आपण बघितलं सकाळी कामावरती जाणाऱ्या चाकरमान्यांची तारांबळ ही मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. आपण या ठिकाणी बघितलं हवामान खात्याकडनं मुंबई असेल, पालघर असेल, तसंच ठाणे असेल या जिल्ह्यांना येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. आणि आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी जी रेल्वे सेवा आहे ती कुठेतरी विस्कळीत झाल्याची पाहायला मिळत आहे. मध्य रेल्वे तसेच पश्चिम रेल्वे आणि हार्बर रेल्वे या ठिकाणी 15 ते 20 मिनिटं उशिराने धावत आहेत आणि आपण बघितलं यासाठी चाकरमानी जे सकाळी कामावर जातात त्यांची तारांबळ या ठिकाणी उडालेली आहे. पण आपण या ठिकाणी बघितलं तर ज्या रस्ते आहेत रस्त्यावरती ट्रॅफिक हा सुरळीतपणे चालू आहे. गाड्या संथ गतीने या ठिकाणी चालत आहेत. पण आपण बघितलं सगळ्या भागामध्ये देखील पाणी साचायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. पण कुठेतरी आता पावसाने जराशी आहे, त्यामुळे कुठेतरी.
नक्कीच मनोज, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.